एक काळ होता जेव्हा दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून मुघल बादशाचं राज्य चालायचं. संपूर्ण भारत त्याच्या इशाऱ्यावर चालायचा. हजारो हत्तींच्या मिरवणुका, सोन्याच्या पालख्या आणि शाही दरबारात बसलेले कलावंत ही मुघल साम्राज्याची ओळख होती. पण आज मुघल वंशज कोलकात्याच्या झोपडपट्टीत राहत आहेत, छोट्या स्टोव्हवर चहा उकळत आहे आणि आपल्या पूर्वजांच्या आठवणीत हरवलेलं जीवन जगत आहे. हे सगळं खोटं वाटतंय ना? आज आपण या साम्राज्याची कहाणी ऐकणार आहोत, जिची सुरुवात होते बाबर नावाच्या युद्धापासून आणि शेवट होतो बहादूर शाह जफर नावाच्या एका हतबल कवीपर्यंत. नमस्कार, मी अभिषेक मोरे आणि तुम्ही बघत आहात ज्यांच्या पूर्वजांनी एक काळी भारतावर राज्य केलं, पण नंतर अख्ख्या भारतात मराठ्यांनी त्यांच्याकडून सुरक्षेसाठी चौथाई वसूल केली, अशा मुघल वंशजाबद्दल. यांची सुरुवात होते मध्य आशियातील आक्रमणकर्त्या तैमूरपासून. मंगोलियन सम्राट तैमूर हा लंगडा होता, त्यामुळे युरोपियन लोक त्याला तैमूर the lame म्हणायचे. पुढं त्याचंच रूपांतर तैमूर लंगमध्ये झालं. तैमूर लंग खूप क्रूर आणि कट्टर मुस्लिम होता. 1398 साली त्याने दिल्लीवर हल्ला केला आणि हजारो हिंदूंची निर्घृण कत्तल केली. या घटनेत मृतांचा आकडा सुमारे 1 लाख ते 2 लाख दरम्यान असल्याचा अंदाज आहे. सुमारे 1,500 मुंडक्यांचा एक अशा 28पेक्षा जास्त डोंगर त्यांनी बनवली होती. या तैमूरलंगचा पणतू झहीरुद्दीन मोहम्मद बाबर मुघल साम्राज्याचा संस्थापक होता. बाबरच्या आईच्या बाजूने त्याचं नातं चंगीज खानशी जोडलं जात होतं. बाबरचा जन्म उझबेकिस्तानमधील फरगाना खोऱ्यात झाला. बाबर या पर्शियन शब्दाचा अर्थ वाघ असा होतो. फक्त 19 वर्षाचा असतानाच बाबरने समरकंद आणि काबूल हे जिंकून घेतलं. तेव्हा दिल्लीवर इब्राहिम लोधी आणि राजपुतान्यावर राणा संगाचा अंमल होता. दौलत खान लोधीच्या आग्रहावरून बाबरने भारतात येऊन इब्राहिम लोधीवर हल्ला केला. पानिपतच्या पहिल्या लढाईत बाबरने लोधी साम्राज्याचा नाश केला. त्याच वर्षी त्याने राणा संगालाही पराभूत केलं आणि मुघल साम्राज्याचा पाया रचला. बाबरनंतर आलेले हुमायून, अकबर, जहांगीर, शहाजहाँ, औरंगजेब आणि शेवटी बहादूर शहा जफर. औरंगजेब मुघल साम्राज्याचा शेवटचा बलाढ्य सम्राट. औरंगजेब खूप महत्त्वाकांक्षी आणि जिद्दी होता, पण तो फारसा रणांगणात उतरत नसे. नेहमी आपल्या सरदारांना लढायला पाठवायचा. मात्र राजकारणात तो अत्यंत चतुर आणि धूर्त होता. औरंगजेबाने गादीसाठी आपल्या भावंडांचीच हत्या केली होती. त्याने आपल्या लहान भावंडांपैकी शुजा आणि मुराद यांना ठार मारलं, तर मोठा भाऊ दारा शिकोह याचा तर देशभर पाठलाग केला. शेवटी त्याला पकडलं, दिल्ली शहरात मिरवून शेवटी त्याला देखील मारून टाकलं. एवढंच नाही तर स्वतःच्या वडिलांना शहाजहानला आग्रा किल्ल्यात कैद करून ठेवलं होतं. त्यांच्यासोबत त्याची बहीण जहानारा हिला देखील त्यांनी बंदी करून ठेवलं होतं. आपला मुलगा मुअज्जम यालाही बंड केल्याबद्दल तुरुंगात टाकलं होतं. पण हे लक्षात घ्या, औरंगजेब हा पहिला नव्हता ज्याने आपल्या भावंडांना मारलं होतं. मुघल घराण्यात गादीसाठी रक्त सांडणं ही जुनी परंपरा होती. उदाहरण घ्यायचं झालं तर हुमायूने आपला भाऊ कामरान याला आंधळं केलं होतं. तसंच अस्करी आणि हिंदियाळ यांचाही निकाल लावला होता. जहांगीरने आपला मुलगा खुसरो याला आंधळं केलं होतं. शहाजहानने आपले भाऊ परवेज आणि शहरन यांना देखील मारलं होतं. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याचं नेतृत्व कमजोर हातात गेलं.
वारसांमध्ये गादीसाठी संघर्ष सुरू झाला. प्रशासनात शिस्त राहिली नाही आणि प्रांतांवरचं नियंत्रण सुटलं. दक्षिणेतील युद्धांमुळे खजिना रिकामा झाला होता. लष्कर कमकुवत होत चाललं होतं, अधिकारी भ्रष्ट झाले होते. यामुळे मुघल साम्राज्याचं खचत चाललेलं वैभव पूर्णपणे कोसळलं. नवाब, अफगाण, राजपूत आपापल्या पातशाह्या उभारत होते. पण त्याच वेळेस मराठ्यांनी खऱ्या अर्थाने उत्तर भारत हलवून टाकलं. पेशवे बाजीरावांनी दिल्ली दरबाराला हादरवलं. नानासाहेब, रघुनाथराव यांनी मुघलांच्या अखत्यारीतील भाग ताब्यात घेतले आणि महादजी शिंदे यांनी थेट दिल्ली जिंकून मुघल बादशाला आपल्या संरक्षणाखाली ठेवलं. आता मुघल फक्त नावापुरते सम्राट राहिले होते. खरी ताकद, खरी सत्ता आणि खरा दरारा हा फक्त मराठ्यांचाच होता. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल गादीवर 150 वर्षात 11 सम्राट आले. पण बहुतांश राजे कमकुवत, दुर्बल आणि दुसऱ्यांच्या हातातील बाहुले बनले होते. काही तर नावालाच रंगिले होते. त्यांनी सत्ता, जबाबदारी आणि संकट यांकडे पूर्णपणे पाठ फिरवली. फक्त सुखसोयी, भोग, विलास आणि ऐशोआरामातच ते रमले होते. आणि मग गादीवर बसला बहादूर शाह जफर, मुघलांचा शेवटचा सम्राट. पण तो केवळ राजा नव्हता, तो एक संवेदनशील कवी होता. त्याची शायरी आणि कविता कुल्लियते जफर या नावाने प्रसिद्ध आहेत. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामानंतर बहादूर शाह जफरला ब्रिटिशांनी बंदी घातली. त्याच्यावर देशद्रोहाचा आरोप ठेवून त्याला दिल्लीहून हद्दपार केला. नंतर त्याला रंगून येथे पाठवण्यात आलं. तिथेच 1862 साली त्याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याचा पूर्णपणे अंत झाला. आज आपण मुघल सम्राटांचा भव्य इतिहास वाचतो, पाहतो, पण त्यांच्या वंशजांचं वास्तव्य काही वेगळंच आहे. आजच्या घडीला मुघल वंशज भारत, पाकिस्तान आणि बांगलादेश यामध्ये विखुरलेले आहेत. त्यांचं राजकीय किंवा सामाजिक वर्चस्व उरलेलं नाही. बहुतांश जण सामान्य जीवन जगतात. 2013 साली बातमी आली, बहादूर शाह जफरच्या वंशजांची ओळख पटली म्हणून. पण दुर्दैव म्हणजे ज्यांच्यावर संशोधन चालू होतं ते तोपर्यंत निधन पावले. त्यांची पत्नी सुलताना बेगम, एक मुलगा आणि चार मुली हे सर्वजण कोलकात्यात झोपडपट्टीत राहतात. शाही रक्ताचे वंशज, पण परिस्थिती इतकी बिकट की दोन खोल्यांच्या झोपडीत कॉमन किचनमध्ये त्यांचे दिवस कसे तरी चालू आहेत. सुलताना बेगम सांगतात की त्यांच्या नवऱ्याने शेवटी सांगितलं होतं, काहीही झालं तरी भीक मागायची नाही, आपण मुघलांचे वंशज आहोत. पण हाच अभिमान आज त्यांच्या पोटावर परिणाम करत आहे. सत्ता गेली, संपत्ती गेली आणि आता सरकारी पेन्शनवर त्यांचं जीवन चालत आहे. तीही त्यांना अपुरी पडते. त्यांनी लाल किल्ल्यावर आपला हक्क सांगणारी याचिका दाखल केली, पण काहीच बदल झाला नाही. तर दुसरीकडे राजकुमार याकूब हबीबुद्दीन तुस्सी नावाचा एक व्यावसायिक स्वतःला बाबरचा 18वा तर जफरच्या 6व्या पिढीतील वंशज मानतात. ते आज हैदराबादमध्ये सुखात राहतात आणि लाल किल्ला आणि शाही मस्जिद यावर ते आपला हक्क सांगतात. पण वास्तविकता अशी आहे की मुघल वंशज आज फक्त नावालाच उरले आहेत. ना त्यांच्याकडे सत्ता आहे, ना प्रतिष्ठा, ना कोणतं वैभव. कोणी शाही ओळखीचा दावा करतोय तर कोणी जगण्यासाठी संघर्ष करतोय. इतिहासातील सम्राट आज वास्तव्यात सामान्य माणसासारखं जगताना दिसतात.
हेच वास्तव्य आपल्याला शिकवतं की सत्ता आणि संपत्ती कायमस्वरूपी नसते. शेवट मुस्तफा अजीज यांच्या एका प्रसिद्ध गाण्याच्या कडव्याने करतो. आज जवानी पर इतराने वाले कल पछताएंगे, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच निरनिराळे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आमच्या डेटा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.